kapuspanjab duk आज आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस आणि हे पाहू शकता आपला कापूस आहे. तर ही वकरणी सुरू आहे. हे कंप्लीट पाहू शकता, आजच्या ना वीस दिवस झालेले आहे. ही कपाशी आहे. अं, दुसरी वखरणी चालू आहे. वखरणी सुरू आहे. आज आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस आणि तीन जुलै दोन हजार पंचवीसचा हा कापूस आहे. याची वखरणी सुरू आहे, दुसरी वखरणी सुरू आहे. एकदा तणनाशक, आपलं एकदा कीटकनाशक देखील मारलेलं आहे. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो, वखरणी करताना त्या आवता उभा राहायचं नाही, जमीन अशी भुसभुशीत करायची नाही, फक्त हात टेकून हे करायचं. असं केल्याच्या नंतर काय होतं?